आमच्या गावातल्या जुन्या वाड्याबद्दल एक विचित्र गोष्ट प्रसिद्ध होती, जिथं लोक म्हणायचे की तिथे एका आईचा आत्मा राहतो. ती आई आपल्या मुलाच्या सुरक्षेसाठी जिवंतपणीच झगडत होती, पण तिच्या मृत्यूनंतर तिचा आत्मा तिथं अडकून पडला होता. या गावात राघव नावाचा एक तरुण राहत होता. गरीब परिस्थितीत लहानाचा मोठा झालेला राघव मेहनती होता, पण काही कारणामुळे गावकऱ्यांशी तो फारसा बोलायचा नाही. त्याचं एकच स्वप्न होतं, आपल्या आईच्या स्वप्नांना सत्यात आणणं. राघवची आई गौरी एका अपघातात मृत्युमुखी पडली होती. त्या दिवशी गावातील एका प्रभावशाली व्यक्तीचा मुलगा तिच्या दुकानावर आला होता. त्याने काही गोष्टींचा तगादा लावला आणि काही मिनिटातच दुकानाला आग लागली. गौरीचं प्राण गमावणं हे गावासाठी मोठा धक्का होता, पण तिच्या मृत्यूच्या सत्याला नेहमीच दाबलं गेलं होतं. गौरी गेल्यावर राघव सतत सांगायचा, आई अजून माझ्याबरोबर आहे, ती मला एकटं सोडणार नाही. हे ऐकून लोक त्याला वेडसर मानायचे. गावातील प्रभावशाली व्यक्ती सरपंच महादेव आपल्या गैरकृत्यांवर पांघरून घालण्यासाठी राघवला अडचणीत आणायचा ठरवत होते. एके दिवशी गावातील महत्त्वाच्या व्यक्तीच्या घरात चोरी झाली. त्या व्यक्तीचा आरोप सरळ सरळ राघववर लावण्यात आला. राघवने स्वतःची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, पण सरपंच आणि त्याच्या साथीदारांनी त्यांचं ऐकून घेतलं नाही. त्याला गावातील पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. पोलिसांनी राघवला एका जुन्या खोलीत ठेवून टाकलं. त्या खोलीत सतत विचित्र गोष्टी घडायला लागल्या. कधी अंधारात कुजबुजण्याचे आवाज यायचे, तर कधी अचानक खोलीत थंडगार वारा वाहायला लागायचा. एके रात्री राघवला झोपेतून जागा करणारा आवाज आला. तो आवाज ओळखीचा होता, त्याच्या आईचा. आवाजाने त्याला सांगितलं, घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे, सत्य बाहेर येईल. दुसऱ्याच दिवशी गावातील एक लहान मुलगा अचानक गावकऱ्यांजवळ आला.
आणि म्हणाला की त्याने सरपंचाला त्या चोरीच्या रात्री पाहिलं होतं, तेही एका संदिग्ध व्यक्तीसोबत. हळूहळू लोकांमध्ये चर्चा होऊ लागली. राघवला ज्या खोलीत ठेवण्यात आलं होतं त्यात काही विचित्र गोष्टींमुळे पोलीसही गोंधळले होते. त्यांनी सरपंचाला विचारायला सुरुवात केली. एक रात्री गावातील चौकात सरपंच महादेव आणि त्याचे साथीदार जमले होते. अचानक वादळ उठलं आणि गावकऱ्यांना त्या वाड्याच्या दिशेने जाणाऱ्या एका स्त्रीची सावली दिसली. लोक घाबरले, पण सावली सरपंचाच्या घराकडे गेली. ते पाहून सरपंच घाबरला आणि सत्य कबूल करत म्हणाला, हो, ती चोरी मीच करवली, पण गौरीला मारण्याचा माझा हेतू नव्हता. ती माझ्या योजनांचा भाग बनली. सरपंच सत्य बाहेर आलं आणि राघव निर्दोष सुटला. गावकऱ्यांनी त्याच्याशी माफी मागितली, पण त्याचा एकच प्रश्न होता, माझ्या आईची सावली खरंच होती का? गावातील काही जण म्हणायचे की गौरीचा आत्मा अजूनही वाड्यात आहे, तिच्या मुलाचं संरक्षण करत आहे. राघवने आपल्या आईच्या स्मृतींना जपून आपल्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू केला. पण तो नेहमी म्हणायचा, आई गेली असली तरी तिचं प्रेम अजूनही माझ्या आयुष्याचा आधार आहे. माईचं प्रेम कधीच संपत नाही. सत्य कायम बाहेर येतं, पण त्यासाठी धैर्य आणि विश्वास असायला हवा. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.